और अब climax. The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
सहा फेब्रुवारीपासून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाणंद रस्त्याबाबत फेरप्रस्ताव पाठवून शुक्रवारपासून पाणंद रस्त्याच्या तात्पुरत्या दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन महापालिका प्रशासनाकडून मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी गुरुवारी उपोषण मागे घेतले. दरम्यान मोठ्या प्रमाणात गायी, म्हैसी, बैलगाड्या, ट्रॅक्टरसह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी पाणंद रस्त्यासाठीच्या सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला. यामुळे मुख्य मार्ग जाम झाला होता. चार दिवसापासून महात्मा गांधी पुतळा परिसरात पाणंद रस्त्यासाठी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्ष यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले होते. प्रशासनाने आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याने दुपारी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने जनावरे व वाहनांसह उपोषणाला पाठिंबा दिला. याची माहिती पोलीस व महापालिका प्रशासनाला मिळाली. त्यानंतर तीन चार दिवसापासून बेदखल करणाऱ्या महापालिकेचे अधिकारी उपोषणस्थळी पोहोचले. गेली दोन वर्ष शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप करत महापालिकेचे शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांना धारेवर धरले. चर्चेअंती सहा फेब्रुवारीपर्यंत फेरप्रस्ताव जिल्हाधिकारी तसेच शासनाकडे सादर करण्यात येईल. या प्रस्तावाच्या प्रती आजी माजी आमदार खासदार यांना उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच महापालिकेच्या वतीने तात्पुरत्या दुरुस्तीसाठी पन्नास डंपर मुरुम, खड्डे भरण्यासाठी रोलिंग याबाबत कार्यवाही करण्याचे लेखी पत्र शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी दिले. त्यानंतर तात्पुरते उपोषण मागे घेतले. तसेच याबाबत मुदतीत पूर्तता न झाल्यास जनावरांसह महापालिकेत ठिय्या मारण्याचा इशाराही दिला. यावेळी सौरभ शेट्टी, बसगोंडा बिराजदार, सतीश मगदूम, अण्णासाहेब शहापुरे, विकास चौगुले, संजय बेडकाळे, बाळासाहेब पाटील, निवृत्ती शिरगुरे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.